कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जमिनीखालील कठीण थर फोडणे हे शेतकऱ्यांसाठी तसं कठीण काम असतं, पण शेतकऱ्यांना यासाठी मोल नांगर फायदेशीर ठरतो. याचा वापर प्रामुख्याने नांगरणीच्या अगोदर करावा लागतो. मोल नांगर अर्थात सबसॉयलरचे अनेक फायदेही आहेत. सबसॉयलर वापरामुळे जमिनीतील जास्तीच्या पाण्याचा व क्षारांचा निचरा होतो. जमिनीची भौतिक, जैविक आणि रासायनिक सुपीकता वाढण्यास मदत होते. सबसॉयलरचे फायदे काय आहेत आणि याचा वापर कसा होतो हे आता आपण जाणून घेणार आहोत. सबसॉयलर हा जमिनीच्या पृष्ठभागाखालून 2.5 ते 3 फूट चालतो. याचा नळी फोडणारा टोकदार फाळ हा 1 फूट लांबीचा असतो. जमिनीत जाणारी मांडी ही 2.5 फुटांची असते. पृष्ठभागाखाली तयार झालेल्या घट्ट थर फोडण्यासाठी सबसॉयलरचा वापर आवश्यक आहे, पण जमिनीच्या प्रकारानुसार याचा वापर महत्त्वाचा आहे. हलक्या व कमी खोलीच्या जमिनीत 5 फूट खोलीपर्यंत सबसॉयलर चालवावा. भारी खोल जमिनीत 2.5 ते 3 फूट खोलीपर्यंत सबसॉयलर चालतो. नांगरणीपूर्वी 5 फूट अंतरावर सबसॉयलर चालवावा. मग या सबसॉयलरचे फायदे काय आहेत? तर सबसॉयलरने ट्रॅक्टरच्या अश्वशक्तीनुसार 2.5 ते 3 फूट खोलीपर्यंत नांगरणी करून जमीन मोकळी केली जाते. जमिनीच्या पृष्ठभागाखालील घट्ट थर फोडला जातो, त्यामुळे माती मोकळी होऊन जमीन भुसभुशीत होते. जमिनीत वाफसा लवकर येऊन हवा खेळती राहते, त्यामुळे मशागत चांगली खोलवर करता येते. सबसॉयलरमुळे जमिनीतील जास्तीच्या पाण्याचा व क्षारांचा निचरा होतो. जमिनीची भौतिक, जैविक आणि रासायनिक सुपीकता वाढण्यास मदत होते. पिकांच्या मुळांची वाढ चांगली होऊन पीक लोळण्याचं प्रमाण कमी होतं. पण सबसॉयलर जमिनीत नेमका कधी चालवावा हे खूप महत्त्वाचं आहे. तर सबसॉयलर चालवण्यासाठी डिसेंबर ते एप्रिल महिन्याचा कालावधी चांगला असतो. जमिनीमध्ये असणारी पाण्याची पाईपलाईन, विजेची वायर असणाऱ्या ठिकाणी अगोदर मार्किंग करून घ्यावं व ते तुटणार नाही याची दक्षता घ्यावी. सबसॉयलरचा वापर खोडव्यामध्ये करताना खोडकी जमिनीलगत छाटलेली असावी. सबसॉयलर 2 ते 3 वर्षातून एकदा वापरावा. सबसॉयलरचा वापर केलेली जमीन 8 ते 15 दिवस उन्हामध्ये तापून त्यानंतरच पुढील मशागत करावी. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासाठी जळगाव जिल्ह्यातील ममुराबाद कृषी विज्ञान केंद्राचे कृषी शक्ती व अवजारे अभियांत्रिकी विषय विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी यांनी दिली होती. शेतीविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.